नमस्कार मित्रांनो, रेशनधारकांसाठी अखेर आनंदाची बातमी आता समोर आली आहे. राज्यातील या 25 जिल्ह्यामध्ये रेशन कार्डावर पैसे मिळवण्यास आता सुरुवात झाली आहे. तुम्हाला जर रेशन कार्डावर पैशाचा लाभ पाहिजे असेल तर तुम्हाला एक अर्ज भरून आता या ठिकाणी द्यायचा आहे. शासनाकडून तुम्ही पाहू शकता, अधिकृत GR आता आलेला आहे. तुम्ही हा GR या ठिकाणी बघू शकता. त्यामुळे तुम्हाला जर पिवळे व केशरी रेशन कार्ड वरती पैसे हवे असतील तर तुमची आता लॉटरी लागणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून अखेर निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. तुम्ही अनेक बातम्या आतापर्यंत ऐकल्या असणार की रेशन कार्डवरती पैसे मिळणार, पैसे मिळणार अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही आतापर्यंत ऐकत असाल, परंतु सरकारच्या माध्यमातून आता अधिकृत GRचं काढण्यात आलेला आहे, ज्या माध्यमातून ज्या ज्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना सरकारच्या माध्यमातून 10,000 रुपये महिन्याला त्या ठिकाणी तुम्हाला आता गहू, तांदूळ यासोबतच ठिकाणी देण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला एक अर्ज भरून सरकारला तातडीने द्यावा लागणार आहे. हा बघा, शासनाचा GR कालच आलेला आहे. तुम्ही हा GR बघू शकता. आता तुम्हाला 10,000 रुपये रेशन कार्डवरती महिन्याच्या महिन्याला, त्यामुळे राज्यातील या 25 जिल्ह्यात आता पैशाचं वाटप सुरू होणार आहे. म्हणजेच पैशाचं वाटप या ठिकाणी आता प्रत्येक रेशनधारक कुटुंबांना असणार आहे. लक्षात ठेवा, महिन्याला 10,000 रुपये आता रेशन कार्डवर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून वाटले जाणार आहे. हे ऐकून कदाचित तुमचा विश्वास बसत नसेल, परंतु सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता गोरगरीब पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी या ठिकाणी घेण्यात आला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास राज्यातील 2 कोटी 40 लाख पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना आता हा लाभ त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्हाला हा लाभ नेमका कसा मिळवायचा आहे, हा लाभ मिळवण्यासाठी अर्ज कुठे तुम्हाला करायचा आहे, कोण कोण यासाठी पात्र असणार आहे, सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता समजणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी जरी असेल तर या धारकांना महिन्याच्या महिन्याला 10,000 रुपये सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहे. तुम्हाला त्या ठिकाणी रेशन कार्डवरती पैसे मिळणार आहे. पैसे मिळणार अशा आतापर्यंत तुम्ही बातम्या ऐकल्या असणार आहेत, परंतु खरोखर आता सरकारच्या माध्यमातून GR आता काढण्यात आलेला आहे. अधिकृत माहिती शासनाच्या GR मधून तुम्हाला या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्डवरती आता हे पैसे हवे असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज कसा भरायचा, यासाठी कागदपत्र कोणकोणती लागतील, यासाठी अटी पात्रता काय काय आहेत लगेच तुम्हाला या व्हिडिओच्या आम्ही माध्यमातून सांगणार आहे. तर आता शासनाच्या GR तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. हा GR आता आलेला आहे. महिन्याला 10,000 रुपये या ठिकाणी पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना या ठिकाणी आता मिळणार आहे.
तर आता बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राज्यातील गोरगरीब पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदळासोबत आता महिन्याच्या महिन्याला आता पैसेच त्या ठिकाणी वितरण करायचं ठरवलं आहे. याचा GR कालच आलेला आहे. आतापर्यंत अनेक जणांनी रेशन कार्डवरती पैसे मिळवणाऱ्या बातम्यापासून वैतागले असणार आहेत, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आता त्या ठिकाणी GR काढण्यात आला आहे. ज्यावेळी GR सरकारच्या माध्यमातून काढला जातो त्यावेळी खरोखर त्या ठिकाणी निर्णय खरा असतो. त्यामुळे रेशन कार्डवरती आता त्या ठिकाणी पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता त्या ठिकाणी तुम्ही बातम्या अनेक वेळा पाहिल्या असणार की पैसे मिळणार, पैसे मिळणार, परंतु पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना आतापर्यंत पैसे मिळाले नव्हते. परंतु कालच राज्य शासनाकडून याचा GR आता आणण्यात आलेला आहे. तर हा GR काढल्यामुळे राज्यातील सर्वांच्या सर्व पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना आता पैशाच्या स्वरूपामध्ये तुमच्या बँकेमध्ये अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता तुमच्या बँकेमध्ये महिन्याच्या महिन्याला 10,000 तुमच्या खात्यावरती गहू आणि तांदळासोबत येऊन पडणार आहेत. तर तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला ही महत्त्वाची 5 कागदपत्रे तयार आता या ठिकाणी ठेवायची आहेत. यासाठी महत्त्वाची 4 पात्रता देखील शासनाने तुमच्यासाठी या ठिकाणी लावण्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला आता ओळीने कागदपत्रे सांगते, पहा सांगते, त्यानंतर अर्ज कसा भरायचा आहे सर्व डिटेल्समध्ये सांगते. जर तुम्हाला पिवळे व केशरी रेशन कार्डवरती 10,000 रुपये तुम्हाला पण लाभ पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता शासनाच्या अधिकृत जर GR आल्याने तुम्हाला पैशाचा लाभ या ठिकाणी रेशन कार्डवरती नक्कीच मिळणार आहे. तर आता बघा, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे याची माहिती डिटेल्समध्ये या ठिकाणी आता सांगण्यात आलेली आहे. अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये रेशन कार्डवरती 10,000 रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे अर्ज कसा भरायचा आहे सविस्तर माहिती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. मित्रांनो, अर्धवट माहिती तुम्ही आज जर बघितली तर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज कसा भरायचा ते समजणार नाही, तसेच कागदपत्र कोणती लागणार आहेत ते पण समजणार नाही. त्यामुळे अधिकृत शासनाचा आता जर GR आलेला आहे, तुम्हाला जर रेशन कार्डवरती लाभ पाहिजे असेल तर व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघायचा आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाख पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना हा सर्वात मोठा लाभ आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता चालू होणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज भरून द्यावा लागणार आहे. हा अर्ज भरून दिल्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या बँकेच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून पैसे दिले जाणार आहे. आता बघा, आपल्या राज्यातील टोटल जिल्हे आहे 36, तर 36 जिल्ह्यापैकी 25 जिल्ह्यामध्येच आता या ठिकाणी लाभ सुरू करण्यात आला आहे. 25 जिल्ह्यासाठी अधिकृत GR आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे कोणकोणते 25 जिल्ह्यामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना आता पैसे मिळणार आहेत हेच तुम्हाला या व्हिडिओच्या आम्ही आता सविस्तर सांगण्यास सुरुवात करणार आहे. तर आता बघा, पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना या 25 जिल्ह्यामध्ये आता त्या ठिकाणी लाभ सुरू करण्यात आला आहे. यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते सुद्धा सांगणार आहेत. अपात्र कोण कोणाला करायला जाणार आहे हे सुद्धा सांगणार आहे. शासनाने अधिकृत GR सुद्धा काढलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आता इथून पुढे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. हा आता तुम्हाला अर्ज भरायचा आहे. भरल्याशिवाय तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे मिळणार नाहीत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांना म्हणजेच पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना यामध्ये गोरगरीब जे रेशन कार्ड धारक आहेत पैशाचा लाभ घेण्यासाठी जगण्यासाठी त्यांच्या त्या ठिकाणी शासनाचा GR आता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात असल्याचं या ठिकाणी सांगितलं आहे. कालच याचा GR सुद्धा या ठिकाणी आता काढलेला आहे. यासाठी आता तुम्हाला अर्ज भरल्यानंतर पुढील 2 दिवसामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता हे 10,000 रुपये सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहे. यासाठी लाभ घेण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे 5 ते 6 कागदपत्रे लागणार आहेत. ही कागदपत्रे घेऊन तुम्हाला अर्ज एका ठिकाणी आता तुम्हाला भरावे लागणार आहे. यासाठी तुम्ही पात्र असणार आहे का हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये या ठिकाणी समजणार आहे. कारण आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत आणि या फक्त 25 जिल्ह्यासाठी निवडण्यात आलेले आहे. गोरगरीब जनता रेशन कार्डधारकांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे 36 जिल्ह्यापैकी 25 जिल्हे यासाठी निवडण्यात आले आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना इथून पुढे आता काळजीपूर्वक बघायचं आहे. तुम्हाला महत्त्वाचं पात्रता या ठिकाणी मी आता सांगणार आहे. तर बघा, पात्रतेमध्ये जर तुम्ही बसला तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी हा लाभ सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी मिळणार आहे. तसेच 4 ते 5 कागदपत्रे सांगितले. या 4 ते 5 कागदपत्रापैकी एक जर तुम्ही द्यायचा विसरला तर तुम्हाला हा लाभ सरकारच्या माध्यमातून मिळणार नाही. त्यामुळे आता या ठिकाणी पात्रता सांगण्यात आले, लक्षपूर्वक तुम्ही पात्रता ऐकायचं आहे. बघा, पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना हा लाभ मिळणार आहे. पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला हा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. यासाठी कार्ड धारकांचे उत्पन्न 3 लाख रुपयापेक्षा कमी पाहिजे. त्यांचं रेशन कार्ड धारकांना तुम्हाला लाभ मिळणार आहे. फक्त तुमचे उत्पन्न 3 लाख रुपयाच्या आतमध्ये पाहिजे, म्हणजे 2.5 लाख चालेल, 2 लाख चालेल, 1 लाख चालेल, फक्त 3 लाखाच्या वरती तुमचं उत्पन्न नसायला पाहिजे. जर जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही असं सांगितले. तसेच तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड पाहिजे आणि उत्पन्न 3 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तिन्ही 2 अटी सांगितल्या आहेत. पुढची अट सांगितले, घरामध्ये सरकारच्या सेवेमध्ये कोण नसलं पाहिजे, म्हणजे सरकारी नोकरीला कोणी सुद्धा नसलं पाहिजे. त्या रेशनधारकांना कुटुंबांना हा लाभ मिळणार नाही. आता तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये यासाठी तुम्हाला कागदपत्रे सांगते बघा, तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे, अर्ज कुठे भरायचा आहे ते सांगते. आता बघा, यामध्ये 4 ते 5 कागदपत्र सांगण्यात आलेले आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला 4 ते 5 कागदपत्रे सांगण्यात आले आहेत. यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आता बघा, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे याचा लाभ घेणार असला तर सरकारने सांगितले तुमचं उत्पन्न जास्त नसावं. उत्पन्नाच्या दाखल्याचा पुरावा त्या ठिकाणी मागितला आहे, म्हणजेच उत्पन्न त्या ठिकाणी दाखला द्यावा लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही अट टाकण्यात आली आहे, ते म्हणजे तुमच्याकडे आता मतदान कार्ड पाहिजे. बघा, सरकारने आता मतदान कार्ड मागितले. तुमच्या घरामध्ये आता कोणतेही एकच व्यक्ती जर रेशन कार्डाच्या झेरॉक्स सोबत तुम्हाला मतदान कार्डाचे झेरॉक्स या ठिकाणी तुम्हाला द्यायचं सांगितले. बघा, पुढे तुम्हाला अर्ज सांगणार आहे, तो अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी भरावा लागणार आहे. जे जे अर्ज करतील त्यांनाच हा लाभ सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. 25 जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा लगेच तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघायचं आहे. त्यानंतर बघा, पुढचं कागदपत्र सांगितले ते म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणचा रहिवाशीचा दाखला तुम्हाला या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आणि रेशनधारक मित्रांनो तुम्हाला लागणार आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या गावचं ज्या ठिकाणी तुमचं रेशन धान्य घेता त्या ठिकाणचं तुम्हाला त्या ठिकाणी पुरावा म्हणून रहिवाशी दाखला द्यावा लागणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र ध्यान देऊन बघा, म्हणजे तुम्हाला सातबारा उतारा लागणार आहे. बघा, सातबारा उतारा म्हणजे तुमची जमीन आता फक्त 7 एकरपेक्षा आतमध्ये पाहिजे. ज्या रेशनधारकांची जमीन 7 एकरपेक्षा जास्त आहे, म्हणजे 10 एकर 12 एकर आहे, अशा रेशनधारकांना हा लाभ या ठिकाणी मिळणार नाही असं सांगण्यात आले. त्यामुळे सर्वांनी लक्षपूर्वक बघा. त्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड किंवा आधार कार्ड या दोन्हीपैकी एक तुम्हाला झेरॉक्स या ठिकाणी लागणार आहे. आता बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला 3 वर्षाच्या आत लागणार आहे. मग यासाठी तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी आता लागणार आहे. आता हे पैसे येण्यासाठी तुम्हाला सरकारच्या माध्यमातून या बँका निवडण्यात आल्या आहे. यामध्ये तुमचं खातं पाहिजे. बघा कोणत्या बँका आहेत. पहिली बँक आहे HDFC bank, 2 नंबरची बँक आहे बघा सेंट्रल बँक ऑफ इंडिया, 3 नंबरची बँक आहे बघा बँक ऑफ इंडिया. बघा, आता यामध्ये तुमचं खातं असेल तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे, तुमची बँकमध्ये असेल तर तुमचा लाभ मिळणार आहे, ती म्हणजे बँक ऑफ कॅनडा. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. कारण या सर्व मोठमोठ्या बँका आता सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आले आहे. यामध्ये तुमचं बँकेचं खातं असणं गरजेचं आहे. आणि यापुढे त्या 25 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का, तुम्ही आता लक्षपूर्वक या ठिकाणी बघायचं आहे, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अर्जसुद्धा भरावा लागणार आहे.
तर आता बघा, या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँकेचं खातं महाराष्ट्र बँक, बँक ऑफ इंडिया, तसेच या ठिकाणी पोस्ट ऑफिस, त्या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये तुमचं खातं असणं आता गरजेचं आहे. ज्या ज्या नागरिकांचं खातं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी ह्यातही देण्यात येणार आहे. आता हा लाभ कोणकोणत्या त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये मिळणार आहे तर तुम्हाला सांगणारच आहे, परंतु यामध्ये सरकारच्या माध्यमातून अर्ज कोणता भरायचा आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता आपण जिल्हे सांगत आहे, त्या जिल्ह्यामध्ये हा लाभ मिळणार आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, लातूर, परभणी, धाराशिव, नांदेड, बीड, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा. तर या जिल्ह्यामध्ये आता त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच राज्यातील हे सर्व शेतकऱ्यांचे जिल्हे आहेत आणि त्यामुळेच या शेतकऱ्यांच्या जिल्ह्याला पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना हा लाभ सरकारच्या माध्यमातून आता देण्यात येतोय. तुम्ही आधी पण हा लाभ त्या ठिकाणी घेतला असेल तर यासाठी महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असावी लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज कुठे भरायचा आहे तर हे जिल्हे सांगितले आहे तर फक्त शेतकऱ्यांचे जिल्हे आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांचा लाभ आता तुम्हाला मिळणार आहे. बाकीच्या ज्या जिल्ह्यांना लाभ हा मिळणार फक्त या जिल्ह्यांना मिळणार आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड धान्य दुकानामध्ये या ठिकाणी तुम्हाला अर्ज सुटलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन अर्ज करू शकता आणि हा लाभ तुम्ही नक्की घेऊ शकता. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.